सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. संभाजी ब्रिगेडच्या फेसबुक लाईव्ह पेजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपल्यासोबत संभाजी ब्रिगेडचे मुंबई अध्यक्ष शिवश्री सुहासजी राणे साहेब आहेत.
जय जिजाऊ.
काय सांगाल सुहासजी, आपल्या संभाजी ब्रिगेडकडून इथे काल अन्नदान अन्नपूर्णा वाटप करण्यात आलं होतं आणि आजची संभाजी ब्रिगेडची एकूण मराठा आरक्षणावरती भूमिका काय?
सर्वप्रथम सर्वांना जय जिजाऊ. या फेसबुक लाईव्हमधून मी आज फेसबुक लाईव्ह करतोय संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून. माझ्यासोबत माझे सहकारी मित्र सोबत आहेत जे संभाजी ब्रिगेडचं फेसबुक पेज सांभाळतात आणि सोशल मीडिया हँडल करतात. महेंद्र हर्षवर्धन कदम हर्षवर्धन कदम गेल्या एकोणतीस तारखेपासून इथे आहे आणि संभाजी ब्रिगेडच्या वतीनं जे काय आम्ही काम केलेलं आहे मुंबईमध्ये, संभाजी ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष ॲडव्होकेट मनोज आखरे व महासचिव सौरभदादा केडेकर यांनी केलेल्या सूचनेनुसार संभाजी ब्रिगेडची मुंबईची सर्व कमिटी, सर्व जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष, शाखाध्यक्ष, सर्व आघाडीच्या प्रमुखांनी मिळून जेव्हापासून हे आंदोलन एकोणतीस ऑगस्टपासून सुरू झालेलं आहे, सलग आमचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी हे इकडे जमलेल्या सर्व मराठा समाज बांधवांची सेवा करण्यासाठी आम्ही इथे उपस्थित आहोत. आम्ही फक्त इथे सेवा देण्यासाठी आलेलो आहोत. सर्वप्रथम आपला फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून आज एक सप्टेंबर मराठा सेवा संघाचा पस्तीसवा वर्धापन दिन आहे. त्यानिमित्त मी सर्व मराठा समाज बांधवांना या वर्धापना दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. तसंच संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं जे एकोणतीस तारखेपासून आमरण उपोषण सुरू आहे, या आमरण उपोषणाला संभाजी ब्रिगेडचा संपूर्ण पाठिंबा आहे. एकोणतीस तारखेलाच आमच्या संभाजी ब्रिगेडचे प्रदेश कार्याध्यक्ष सुधीर मामा देशमुख हे सुद्धा उपस्थित होते. संभाजी ब्रिगेडचे सर्व जिल्हाध्यक्ष, विविध जिल्ह्यामधून आलेले जिल्हाध्यक्ष यांची गाठभेट झाली. ते या आपल्या आपल्या जिल्ह्यातून आपापले कार्यकर्त्यांसह या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. मराठा सेवा संघाची स्थापना एकोणीसशे नव्वद आणि संभाजी ब्रिगेडची स्थापना एकोणीसशे त्र्याण्णव पासूनच मराठा सेवा संघाला मागणी तेच आहे की मराठा समाजाला ओबीसी मधून टिकणारं आरक्षण मिळालं पाहिजे. ही पहिल्यापासूनची एकोणीसशे नव्वद पासूनची आमची मागणी आहे आणि आज याच मागणीला घेऊन आदरणीय मनोज जरांगे पाटील हे आज आमरण उपोषणाला बसलेले आहे. निर्णायक टप्प्यावरती हे आंदोलन आलेलं आहे. पहिल्या दिवशी कुठल्याच प्रकारचं इथे सुख सुविधा दिली नव्हती. खरं तर सरकारचं हे काम होतं की ह्यांनी चार महिन्या अगोदरपासून मनोज जरांगे पाटलांनी आजचं हे आंदोलन घोषित केलं होतं. तर हे सरकारचं कर्तव्य होतं की त्यांनी इथे सर्व मराठा समाजाच्या या आंदोलकांना सुविधा पुरवल्या पाहिजे होत्या, पण त्यांनी सुविधा पुरवल्या नाही. उलट दडपशाही करण्यासाठी त्यांनी पहिल्या दिवशी इथल्या आजूबाजूच्या परिसरात खाऊ गल्ली, सर्व हॉटेल, सर्व हे बंद करण्याचे त्यांनी छुपे आदेश दिलेले होते. पण त्याच्यावरती ही मराठे झुकले नाहीत, त्यांनी स्वतःची सोय स्वतः केली. आज जी ही परिस्थिती निर्माण झालेली आहे, जी आज परिस्थिती निर्माण झालेली आहे, ही याचं पूर्णपणे जबाबदारी ही या फडणवीस सरकारची आहे, ते याला जबाबदार आहेत. आज मी सांगू इच्छितो, मी मुंबईमध्ये लहानाचा मोठा झालो, माझा इथेच जन्म झाला, पण असं अभूतपूर्व आंदोलन कधीच बघितलं नव्हतं. शिस्तप्रिय आंदोलन आहे. जे काही आज लोक या आंदोलनावरती टीका करतायत, हे आंदोलन दडपण्यासाठी किंवा ते चिरडण्यासाठी किंवा त्याला वेगळा बगल देण्यासाठी हे रुमर्स पसरवले जात आहेत. हा सगळा आपल्या फडणवीस सरकारचा हा खूप मोठा फेल्युअर आहे. म्हणून मी या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून संभाजी ब्रिगेडच्या मराठा सेवा संघाच्या सर्व बत्तीस कक्षाच्या लोकांना आवाहन करतो की जास्तीत जास्त संख्येनं या आंदोलनामध्ये सहभागी व्हा. उद्या संभाजी ब्रिगेडचे महासचिव सौरभदादा खेडेकर हे मनोज जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी इथे येणार आहेत. त्यांच्यासोबत अभिमन्यू पवार व इतर प्रदेश कार्यकारिणीचे प्रमुख पदाधिकारी इथे येणार आहेत. म्हणून संभाजी ब्रिगेडच्या सर्व कार्यकर्त्यांनी जे इथे उपस्थित आहेत चार दिवसापासून, त्या सर्व कार्यकर्त्यांनी आपल्याला इथे उपस्थित राहायचं आहे, मोठ्या संख्येने उपस्थित राहायचं आहे, आपला सहभाग नोंदवायचा आहे. मी मुंबई अध्यक्ष म्हणून काल आम्ही दोन दिवसापासून इथे जेव्हा पाणी नव्हतं, जेव्हा जेवण नव्हतं, तर आम्ही आपल्या घरातून आपल्या पद्धतीनं आमच्या संभाजी ब्रिगेडच्या वतीनं सुद्धा आपण वाटप केलेलं आहे. आणि पूर्ण महाराष्ट्रामधून आता ओघ येतोय, भरपूर जेवण, भरपूर पाणी आहे. आता आपल्याला ह्याची पाण्याची आणि आता जेवणाची काही हे नाही आहे, तमा नाही आहे. मी फडणवीस साहेबांना सांगू शकतो की तुमचे दहा पिढी बसून आता खाऊ शकतात, तुमचं दहा पिढी बसून जेवण जेवू शकतात, एवढं जेवण आम्ही आणलेलं आहे. आणि अख्ख्या मुंबईला, ठाण्याला, नवी मुंबईला आम्ही जेवण देऊ शकतो मराठे, असं या शेतकरी मराठा बांधवांनी अभूतपूर्व असं नियोजन केलेलं आहे. आणि आज हा चौथा दिवस आहे, अजूनही सरकारच्या वतीनं कुठलं ठोस असं निर्णायक अशी भूमिका समोर आलेली नाही. म्हणून हे आंदोलन असंच चालू राहणार आहे जोपर्यंत मराठा समाजाला ओबीसी मधून टिकणारं आरक्षण मिळत नाही तोपर्यंत. आणि आदरणीय मनोज जरांगे पाटलांनी जे ज्या मागण्या मागितल्या सरकारकडे ते पूर्ण होत नाही तोपर्यंत एकही मराठा इथून जाणार नाही. आणि मुंबई संभाजी ब्रिगेड त्यांच्या सेवेसाठी चोवीस तास इथे उपलब्ध आहे, एवढंच सांगतो आणि तुमची सर्वांची रजा घेतो. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.
धन्यवाद सुहासजी.
स्लो कलेक्शन यायले, Slow collection.
एंड कर, एंड. नाही, राहू दे, काय होत नाही त्याचं, राहू दे, चालू राहू दे.
तो एडिट करेल नंतर ना, झालं.
येस.